स्टार फ्रूटचं फळ आहे ना, हे गोगलगायनी कसं फळ खाल्लंय बघा. मला ना आज ना वरच्या गार्डनमध्ये 6 वांगी मिळाली आणि एवढ्याशा भेंड्या मिळाल्यात, मिरची आणि घेवड्याच्या शेंगा. चला तर आज माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये आज कोणकोणत्या भाज्या आल्यात आणि माझ्या वांग्याला किती वांगे आलेत, काय काय भाज्या आलेत तर बघूया आपण. भोपळ्याला, दुधी भोपळ्याला, काय हे बघा, मी वरती आली की पहिल्यांदा फूल तोडते आणि मी की हे बघा माझं डबल बीचं ते घेवड्याचं शेंग आहे आणि ह्याला शेंगा आलेत आता आणि खूप असं फुलानं भरले. इथं वरती शेंगा आहेत, माझ्या हाताला पण येईनात. इथं 2-3 आलेत आणि ह्याला आता शेंगा लागलेत. आणि ह्याच्या काल मी औषध मारलेलं, जरा मुंग्या लागले त्याला. हे काही इथं ह्याला खूप अशी फुलं आलेत, ह्याला एक इथं फुलं आलेत, छोट्या छोट्याशा शेंगा पण आले त्याला. पाऊस गेल्यामुळं ना आता ह्याला फुलं बिलं यायला लागले. चला तर आज माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये आज कोणकोणत्या भाज्या आल्यात आणि माझ्या वांग्याला किती वांगे आलेत, काय काय भाज्या आलेत तर बघूया आपण. भोपळ्याला, दुधी भोपळ्याला, भेंडी वगैरे आलेत, किती आहेत भाज्या बघा. तर हा घेवड्याचा वेल आहे, मी दाखवलाय. तर बघा इथं शेंगा आहेत, हे बघा हे शेंगा, हे घेवड्याच्या शेंगा. हे बघा काशीफळ भोपळा आपला किती छान आलाय. इथे टोमॅटो पण आलेत. हे टोमॅटो जरा खराब झाले, 2 टोमॅटो पावसामुळे. खूप काकडी बघा किती छोटीशी, आता काकडीला काकडी पण यायला लागल्यात. इथे एक आलेली आहे काकडी, इथे एक छोटीशी काकडी आहे. दुधी भोपळा, जे फुलं आहेत ना याची छान अशी भाजी पण होती ह्या फुलांची, किंवा आपण भजी पण करू शकतो ह्या फुलांची. मला आज एकच भेटलं इथं. इथे एक दुधी भोपळा आहे छोटंसं असं, कारण मागच्या आठवड्यातच मी 2 दुधी भोपळे काढून नेले. हा गोलवाला आहे दुधी भोपळा. टोमॅटो आलेत, कारण मी दाखवले होते तेव्हा छोटे छोटे होती टोमॅटो, आता आता मोठे झाले जरा, पुढच्या आठवड्यात जरा येतील असे. हे बघा भेंडी किती उंच झाड गेले, खूप उंच आहे. आता ही जी भेंडी काढली नाही ना, निबार झाली, मग आता ही बी ह्याचा ना बी तयार करणार ह्याचं मी, अशी झाली. आता ही कवळी आहे ना, तर आता ही घेऊन घेते मी. भेंडीमध्येच मी हे शेंगा टाकून भाजी बनवणार. आणि मिरच्या, मिरच्या जशा पाहिजेत ना तशा मी तोडून घेते, मला जशा लागतील तशा. त्या साईडच्या माझ्या हाताला येणार म्हणून राहिले तिकडे, इकडे जवळ आहेत ना तेवढ्याच मी रोज उठते तोडून घेते. माझं केवढं मोठं वांग्याचं झाड झालंय आणि त्याला आता वांगी किती आलेत पाहूया आपण. इथे 2 वांगी, हे बघ 4, पहा, हे पहा किती वांगे आलेत बघा. इथे एक वांग आहे. पाऊस गेल्यानंतर ना ह्या एवढी फुलं, पावसामुळे काय होत होतं, वांग्याची ना फुलं सगळी पूर्ण अशी गळत होती. नंतर मी जरा केळाचं पाणी टाकलेला आणि आता खूप छान असे आलेत आणि फुलं आणि आणि कळ्यांनी पण भरले त्याला. बारक्या बारक्या अशा फुलं पण आलेत. हे गाव हे अशी फुलं आलेत, ही कळी आल्या, हे आता वांगं तयार होतं ह्याचं. असे भरपूर आलेत असे ह्याला, ह्या झाडाला बघा. पहा इथं पण आहे, परत इथं पण ह्या झाडाला पण पहा. दुसरं झाड आहे ना, याला पण बघा फुला कळ्याने गच्च भरले. कारण पावसामुळे ना सगळी फुलं गळत होती, पाण्यामुळे भरपूर प्रमाणात पाणी होत होतं, भरपूर प्रमाणात असं पाणी होत होतं, त्यामुळे ते फुलं राहत नव्हती. तर ह्याला मी काय केलं होतं सांगितलं ना, कांद्याचं पाणी आणि आपल्या केळीच्या सालीचं मिक्सरला बारीक करून असं ह्याचं पाणी टाकलं नाही. आता हे बघा छोटे छोटेशी वांगी आलेत, फुलांनी पण गच्च भरली, फुलं पण आले, ते दिसतात कशी. आणि आता ही जी काय मी काय करते नेहमी वरती आली ना की अशी खराब झालेली जी पानं आहेत, अशी पिवळी पडलेली पानं जी आहेत ना, अशी तोडून टाकते, अशी तोडून टाकते. हे जे पानं दिसतात ना तुम्हाला, हे बघा, तो अशी तोडून टाकते सगळे अशी खराब झालेली. मग आणि वांग्याला अशी वाढ पण येते होती ना चांगली, झाडं पण छान अशी उंच अशी वाढली जातात. पाला खालचा काढला ना की तर असा पाला काढते, काय अशी काढून टाकली. कालच मी काय केलं, वरती आले आणि हा काही टोमॅटोचा पाला काढून टाकला की टोमॅटोला पण अशी वरती, त्यामुळे टोमॅटोची झाडं बघ किती खूप उंच गेलेत असं. तर चला तर आपण आता ना मी आता वांगी तोडून घेते. बघ किती वांगी आहेत माझ्याकडे. हे बघा इथं वांगी तोडते बघा. हे यालाच बघ हळूच ना फुलं आलंय त्यामुळे हळूच तोडावे लागते. 6 वांगी तोडून घेतलेत हे. आणि आता झाडाला बघा किती ठेवलेत, 1 2 इथे 3 वांगे, हे एक 4 आणि इथे एक आहे 5. 5-6 वांगी मी झाडाला आता ठेवलेत, कारण पुढच्या 2 दिवसांनी मला ना आज ना वरच्या गार्डनमध्ये 6 वांगी भेटली, अशा एवढ्याशा भेंड्या भेटल्या, मिरची आणि घेवड्याच्या शेंगा एवढे एवढे मला आज भेटलेत. तर चला जात आपण ना खाली जाऊया आणि खाली कुठली भाजी भेटते ती बघू. आणि दुसऱ्या कुंडीमध्ये स्टार फ्रूटचं फळ आहे ना, हे गोगल गायनी कसं खाल्लंय बघा. चवळीच्या शेंगा आहेत ना, हा वाळून गेलेत बघा, तोडून घेते मी. त्याच्यात तयार झाली चवळी.
मोहरीची भाजी वगैरे केली ना, करून राहिलेली जी होती ना त्याला अशी बघा ही राहिलेली, त्याला मोहरी आली बघा मस्तपैकी. आणि आता ही मोहरी आहे ना, तर आता मी ही मोहरी काढून घेणार आहे. आणि 2 दिवसांनी आता पाऊस गेल्यामुळं ना सगळी अशी वाळली सगळी, ऊन 2 दिवसच ऊन होतं ना दोन छानपैकी, तर छान उन्हात बघा कशी तयार झाली. आता तरी कापून ना आणि 2 दिवसांनी उन्हात ठेवायची आणि चांगली बारीक करून मग चोळून घ्यायची. ही घरची आपली ऑर्गॅनिक मोहरी. बाय.